तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तो खास क्रिएटर्स लोकांसाठी होणार आहे. मग ते बिगिनर्स क्रिएटर्स असू दे किंवा ॲडव्हान्स लेवलला गेलेले क्रिएटर्स असू दे. कारण मित्रांनो, हा टॉपिक आहे ना, हा कॉमन प्रश्न मला खूपदा विचारला जातो. मग ते मला ऑफलाईन क्रिएटर्स भेटू दे किंवा ऑनलाईन. कारण मित्रांनो, आज माझ्या चॅनलवरती ना तरी पण अडीच लाख फॉलोअर्स आहेत, अडीच लाख सबस्क्रायबर्स आहेत आणि इंस्टाग्रामवरती पंचवीस हजारापेक्षा जास्त सब फॉलोअर्स आहेत. तर मित्रांनो, मला डीएम्स पण खूप येतात इंस्टाग्रामला. हा कॉमन प्रश्न तर असतोच आणि बाकी पण युट्यूब रिलेटेड खूप असे प्रश्न असतात. तर मी आज या व्हिडिओमध्ये ह्या टॉपिकला कव्हर करण्याचा प्रयत्न प्रयत्न करणार आहे की which is the best time for YouTube video uploading. तर हाच आज जो तुमचा डाऊट आहे ना, जे भरपूर असे क्रिएटर्स आहेत ज्यांनी खूप हवाबाजी करून ठेवले नाही या टॉपिकबद्दल, खूप असे मिथ्स क्रिएट करून ठेवले नाही की तुम्ही ह्या टॉपिकवरती व्हिडिओ ह्या टायमिंगला अपलोडिंग करा व्हिडिओ, त्या टायमिंगला करा, बाराला करा, एकला करा, दोनला करा. तेच आज मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण क्लिअर होणार आहे ह्या व्हिडिओमध्ये की नेमकी ह्या पार्टचा लॉजिक काय आणि मॅजिक काय पूर्ण तुम्हाला क्लिअर होणार आहे. आणि ह्या डाऊट आणि ह्या माइंडसेटमध्ये त्यांनी काय भरून ठेवलेलं आहे ना तुमच्या, ते पूर्ण क्लिअर मी करून टाकणार आणि मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो तुला, हा जर व्हिडिओ तू लास्टपर्यंत बघितलास, आणि मी तुला असं सांगणार नाही की पाच मिनिटाचा व्हिडिओ होईल, दहा मिनिटाचा, कारण मित्रांनो हा जो टॉपिक आहे ना, ह्या टॉपिकला मला समजण्यासाठी मी तीन ते चार वर्ष स्वतःची घासलेत युट्यूब जर्नीसाठी. तर हाच मी आज तुम्हाला हेच नॉलेज दहा ते पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ लॉंग पण होऊ शकतो, खूप मिनिटाचा पण होऊ शकतो, शॉर्ट पण होऊ शकतो, याचा काय मला पण अंदाज नाही. पण तुझ्यात जर जिद्द असेल तर हा व्हिडिओ तू लास्ट पर्यंत बघ, कारण तुला इन्फॉर्मेशन ही खरी इन्फॉर्मेशन मी देणार आहे आणि ती पण माझ्या अनुभवातून. तर तुझे पूर्ण सगळे डाऊट क्लिअर होणार आहे त्या व्हिडिओमधून. तर चल व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या पुढे जाण्यापूर्वी मी थोडाफार माझा एक्सपिरियन्स सांगतो, माझा अनुभव सांगतो ह्या टॉपिकबद्दल, टायमिंगबद्दल माझा काय अनुभव राहिला ह्या तीन चार वर्षात, मी काय फेस केलं आहे टायमिंग रिलेटेड. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर जेव्हा मी ही सुरुवात केली तेव्हा मला पण एक्झॅक्टली काय माहीत नव्हतं की नेमका टायमिंग काय ठेवायचा. आणि मी असे दोनशे ते तीनशे फक्त टायमिंग रिलेटेड व्हिडिओ बघितले प्रत्येक क्रिएटर लोकांचे, जेवढे छोटे मोठे क्रिएटर असतील सगळ्यांचे मी व्हिडिओ बघून मोकळा झालो. पण एक्झॅक्टली काय टायमिंग असतो ते कुणी सांगितलंच नाही. फक्त व्ह्यूजच्या पाठी सगळे लागले, फक्त आम्हाला व्ह्यूज द्या तुम्ही बास, आणि ह्याच्यासाठी सगळे उल्लू बनवतात आपल्याला. पण मित्रांनो, जेव्हा मी हे करायचो तेव्हा जास्त करून मी शंभरपेक्षा जास्त व्हिडिओ ह्या टायमिंगमध्ये अपलोड करायचो, तरी पण काही रिझल्टच नाही भेटायचा. म्हणजे एवढा मी हा झालो होतो की काही समजायचंच नाही नेमका टाइम काय. मी पूर्ण ब्लँक झालो होतो माइंडसेटमधून, कारण प्रत्येक क्रिएटर बोलायचा ह्या टायमिंगला अपलोड कर, त्या टायमिंगला अपलोड करा, त्या टायमिंगला अपलोड करा, सकाळी करा, दुपारी करा. पण एक्झॅक्टली शुअर नव्हतो मी म्हणजे नेमकी कोणत्या टायमिंगला अपलोड करायचं. तर आणि मला माहिती आहे खूप असे आता हा व्हिडिओ बघताय तर तुम्ही सुद्धा असे क्रिएटर असाल की तुमच्या पण काही सिच्युएशन ही आली असेल की नेमका टाइम काय सेट करायचा, आणि तुम्ही पण कोणत्या पण टायमिंगला अपलोड करत असाल. काही जर रात्री करत असतील, काही जण दुपारी करत असतील, काही जर सकाळी करत असतील आठ नऊच्या दरम्यान. प्रत्येकाचे वेगवेगळे टायमिंग आहेत. तर खरंच हा टायमिंग मॅटर करतो का हे सुद्धा मी क्लिअर करणार आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर मी एक शॉर्ट क्रिएटर आहे, मी एक लॉंग क्रिएटर नाही, मी एक शॉर्ट क्रिएटर आहे. आणि जेव्हा मी हे व्हिडिओज अपलोड करायला लागलो तेव्हा टायमिंग मी भरपूरदा एक्सपेरिमेंट केलं. आज सुद्धा मी माझ्या चॅनलवरती अशी खूपदा एक्सपेरिमेंट करतो वेगवेगळ्या प्रकारचे. जेवढे जेवढे मला डाऊट्स येतात तेवढे मी प्रॅक्टिकली एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंट करण्याचा प्रयत्न करतो आणि ते मला रिझल्टसुद्धा चांगले भेटतात. तर मी तेव्हा पण एक्सपेरिमेंट करायचो. मी कधी-कधी नऊला पण अपलोड करायचो रात्रीच्या, कधी-कधी सातला पण अपलोड करून बघायचो. कधी-कधी काही जण असे बोलायचे की हे बेसिक टायमिंग असतात सात ते साडेसात, तर तुम्ही सात वाजून एकोणतीस मिनिटांनी अपलोड करा किंवा सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी. तर ते सुद्धा मी करून बघितलं. किंवा मी असं पण काही असा माझा जो बारावी पिरियड होता, जो बारा इयत्ता बारावीमध्ये होतो, तेव्हा मी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करायचो. तेव्हा मी असा असा टाइम सेट केला होता की सहा वाजता मी अपलोड करायचो. किती? सहा, सकाळच्या सहाला मी व्हिडिओ अपलोड करायचो आणि डेली माझी कन्सिस्टन्सी होती ती. तर तरी सुद्धा काही रिझल्ट नाही. आणि व्ह्यूज माहिती आहे की ते one K to T two K बास एवढ्याच जाऊन व्ह्यूज अटकायचे, पूर्ण फ्रीज होऊन जायचे व्ह्यूज, त्याच्या पुढे व्ह्यूजच यायचे नाही. मी म्हणायचो काय म्हणजे एवढं टायमिंग मी पाळतोय, म्हणजे नियम रूल हे करतोय, फॉलो करतोय, हे क्रिएटर्स लोक सांगतायत, तरी सुद्धा व्ह्यूज येत नाही, काय नाही. तरी पण काय म्हणजे ह्याच्या मागचं लॉजिक काय? आणि जेव्हा मी शंभर व्हिडिओ अपलोड केले तेव्हा मला एक्झॅक्टली समजलं की हा टायमिंग वगैरे काही नसतं. ते पुढे तुम्हाला समजेल, अजून क्लिअर होईल. तर मित्रांनो, जर तुम्ही बिगिनर असाल किंवा एक सुरुवात असेल, जर तुमचे दहा पन्नास व्हिडिओ अपलोडिंग अपलोडिंग करून झाले असतील आणि तरी पण व्हायरल नसतील होत आणि तुम्ही एक टाइम सेट करून ठेवताय की हाच टायमिंग मला ठेवायचा आहे वगैरे, तर टायमिंग तुम्ही सेट करताय तर ऑल the best. तो चांगला तुमच्यासाठी एक पॉईंट ऑफ व्ह्यू की तुम्ही एक टायमिंग प्रमाणे चालताय. आणि जेव्हा तुम्ही एक बिगिनर असता तेव्हा चाललं पण पाहिजे. जर ॲडव्हान्स लेवलला असाल तर तुम्ही एक्सपेरिमेंट करू शकता, पण जे एक टायमिंग सेट करताय तो सुद्धा चांगला आहे. पण तुम्ही कॉन्टेंटमध्ये तुमच्या हे केलं पाहिजे, इम्प्रूव्हमेंट केलं पाहिजे. नुसतं टायमिंग हे करताय, ह्या ट्रिक लावताय, त्या ट्रिक लावताय. कारण मी ह्या गोष्टी केल्या, ट्रिक ब्रिक सगळ्या मी अप्लाय करून बघितल्या चॅनलवरती, पण काही त्याचा उपयोग नाही होत मित्रांनो. मी तुम्हाला पूर्ण मनापासून सांगतोय, ट्रस्ट मी, की काही उपयोग नाही होत त्या ट्रिक ब्रिकचा. पूर्ण कंटेंट मॅटर करतं की तुमचं कंटेंट काय. आणि जर एक बिगिनर असाल तर मी तुम्हाला हे सजेस्ट करेन की तुम्ही अपलोडिंग करत राहा, करत राहा. जोपर्यंत तुमचे पन्नास ते शंभर व्हिडिओज होत नाही ना तोपर्यंत तुम्ही अपलोडिंग करत राहा, करत राहा. आणि कन्सिस्टन्सीबद्दल पण आपला एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे. आणि कन्सिस्टन्सीबद्दल पण खूप मिथ करून ठेवलेत आपल्या ह्या क्रिएटर्स लोकांनी, जे शिकवतात ना टेक रिलेटेड त्या लोकांनी, तर ते सुद्धा मी सॉल्व्ह करून टाकणार आहे पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही करत राहा व्हिडिओ अपलोडिंग, असं थांबू नका की हा टायमिंग हे करू की तो. फक्त मी सांगेन की रात्रीच्या वेळी ट्राय करा अपलोडिंग करण्याचा किंवा सकाळचं करायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आता मी येतो आपल्या मेन मुद्द्याकडे. जो आपला हा व्हिडिओ बनवण्याचा मेन टॉपिक होता, जो आपला मेन मुद्दा होता हा कव्हर करण्याचा, तो म्हणजे बेसिक टाइम काय असला पाहिजे. जर तुम्ही एक बिगिनर असला तर तुम्ही तुम्हाला एक बेसिक टाइम काय सेट केला पाहिजे, तो मी आता मी थोडक्यात तुम्हाला गाईड करण्याचा प्रयत्न करणार आहे, मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे ह्याविषयी. आता बघा, सगळ्या जण जेवढे पण आपले क्रिएटर आहेत ते वेगवेगळ्या कॅटे कॅटेगरी वाईज काम करतात. काही जणांचं एज्युकेशनल चॅनल आहे, काही जणांचं टेकमधलं आहे, काही जण गेमिंग करतात, तर काही जण कॉमेडी करतात, असे काही जण रोस्टिंग करतात. तर अशा मल्टिपल्स कॅटेगरी आहेत ह्या क्रिएशनच्या इंडस्ट्रीमध्ये, यूट्यूब क्रिएटर्समध्ये. तर प्रत्येकाची ऑडियन्स वेगवेगळी आहे. प्रत-, काही जण क्रिएटर्स असे पण सांगतात माझ्यासारखे, म्हणजे जे टेकचे व्हिडिओ बनवतात की तुम्ही ह्या टायमिंगला अपलोड करा. कॉमेडी क्रिएटर असेल तर तुम्ही ह्या चार वाजता अपलोड करा. <laughs> एज्युकेशनल व्हिडिओज असतील तर बारा वाजता अपलोड करा, नऊला करा. तर असं काय नसतं, प्रत्येकाची ऑडियन्स सेम असते, फक्त थोडाफार टाइम वर खाली असतो, पण टाइम काय मॅटर नाही करत. तरी पण मी तुम्हाला एक बेसिक टाइम सांगतो जो माझ्या एक्सपिरियन्सने आणि अनुभवाने मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा, आता मॉर्निंगचा जर तुम्ही व्हिडिओ अपलोड करत असाल सकाळचा, तर तुम्ही एक टाइम असा सेट केला पाहिजे की, अ, <clears throat> आठ ते दहा, आठ ते दहाच्या दरम्यानच तुम्ही अपलोड करा. तिथे काय असतं माहिती आहे, ऑडियन्स नव्वद ते सेव्हन्टी पर्सेंट ते नव्वद पर्सेंट ऑडियन्स ऍक्टिव्ह असते. कारण आपण सकाळच उठतो, जास्त करून स्टुडंट सकाळी उठतात ते स-, लगेच नोटिफिकेशन चेक करतात. जर त्यांनी यूट्यूब ओपन केलं तर तुमचा व्हिडिओ त्यांच्यासमोर येऊ शकतो. जर शॉर्ट्स असेल तर फीडमध्ये जाईल, रील असेल तर ती रील फीडमध्ये जाईल, तर तिथं तुमचा चान्स आहे की तुमचा व्हिडिओ ते लोक पाहू शकतात नऊ आठ ते दहाच्या दरम्यान. त्यानंतर अपलोड करू नका, अकरा बारा वाजता पण करू शकता, पण चान्स कमी आहेत की व्ह्यूज तसे येतात. असं टाइम काय मॅटर नाही करत, पण हा टायमिंग बेसिक टाइम आहे, हा गुड टायमिंग आहे. त्यानंतर काय जण बोलतात दोन ला करा दुपारच्या, कारण मधली सुट्टी असते लोकांची, जॉब पर्सनवाल्यांची, स्टुडंट लोकांची. तर मी त्या टाइमला जास्त मॅटर नाही करत, पण तुम्ही एक टाइम हे करू शकता, संध्याकाळचे चारच्या नंतर तुम्ही अपलोड करू शकता. आता रात्रीचा जर मी टाइम सांगायचा झाला तर सात ते सात, रात्रीचे सात ते दहा ते अकरा वाजेपर्यंत तुम्ही आरामात व्हिडिओ अपलोड करू शकता. तिथे तुम्हाला एक बेटर रिझल्ट सुद्धा भेटेल, कारण त्यावेळेला ना बहुतेकशी जी आपली ऑडियन्स असते ती ऍक्टिव्ह असते. मोस्टली जे आपले स-, खूप क्रिएटर असतात, सॉरी, खूप जी ऑडियन्स असते ती त्याच वेळेला ऍक्टिव्ह असते, ऑनलाईन असते. कुठचा तर रात्रीचा टाइम, कारण सगळे फ्री होऊन येतात घरी, एक रिलॅक्स टाइम असतो. तर तुम्ही एक सात ते अ, दहा, अकरा, अकरा पर्यंत तुम्ही अपलोड करू शकता. तुम्हाला एक बेटर रिझल्ट भेटेल व्हिडिओमध्ये चांगले. मी असं नाही बोलणार की मी तुम्हाला बेसिक टाइम सांगतोय म्हणजे आता तुमचे व्ह्यूज चांगले येतील, आता कल्पेश दादाने तुम्हाला टाइम सांगितलाय म्हणजे व्ह्यूज चांगले येतील. कारण माझे काहीतरी माझे भरपूर शॉर्ट्स मी व्हायरलला घालवले, पण ते पण त्याच्यामध्ये टाइम काय मॅटर नाही करत. पण काही जणांना असा एक आता वेगळा मेसेज जाईल की आता यांनी टाइम सांगितलाय म्हणजे रिअलमध्ये व्ह्यूज चांगले येतील. तर मी व्ह्यूज म्हणून नाही तुम्हाला सांगत आहे, मी तुम्हाला गाईड करतोय, एक अनुभव मी तुम्हाला शेअर करतोय की हा टायमिंग जर ह्यापैकी तुम्ही एक टायमिंग जर सेट करून ठेवला तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल ह्या टायमिंग बद्दल. ओके, आता बघा मी तुम्हाला तीन टाइम सांगितले, कुठे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ म्हणजे रात्रीचा. तर मी ह्याच्यापैकी तुम्हाला एक सजेस्ट करेन की तुम्ही मोस्टली रात्रीचा व्हिडिओ टाकण्याचा ट्राय करा. जर तुम्ही सुरुवात करताय, तुमचे दहा बारा व्हिडिओ ऑलरेडी पडले चॅनलवरती, तुम्ही अपलोड केले, तर सुरुवात करताय तर मी सजेस्ट करेन की रात्रीचा अपलोड करा व्हिडिओ, तुम्हाला बेटर रिझल्ट भेटतील. कारण तेव्हा ऑडियन्स खरंच ऍक्टिव्ह असते. तर व्ह्यूज व्हायरल होईल ह्या अपेक्षेने टाकू नका व्हिडिओ, तर चांगले व्ह्यूज येतील, ऑडियन्स भेटेल. ऍक्च्युअली तेव्हा ऑडियन्स सगळे एकत्र असते, जॉब पर्सन असेल, गृहिणी असतील, आपले स्टुडंट असतील, तर एकत्र असतात ते सगळे, म्हणजे रिलॅक्स टाइम असतो तो खरा. सगळे दमून येतात ट्युशनमधून वगैरे, तर त्यावेळी तुमचा व्हिडिओ त्यांच्यासमोर जाऊन ते बघू शकतात. ओके, तर हे टाइम असं आहे बेसिक, हे टाइम मी तुम्हाला सगळं क्लिअर केलं आणि आशा करतो की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा क्लिअर झाले असाल माइंडसेटमधून की टाइम काय मॅटर नाही करत. आता सुद्धा तुम्ही माझ्या चॅनलवरचे जरी व्हिडिओ बघितलात ना तरी मी काही नाही माझा टाइम, माझा जसा व्हिडिओ होतो ना आर्ट आर्ट रिलेटेड ड्रॉइंगचा व्हिडिओ, तर जेव्हा मला टाइम भेटतो तेव्हा मी अपलोड करतो. मग तो दिवसाचा पण असतो, रात्रीचा पण मी करतो, दुपारचा पण करतो, रात्री बारा नंतर पण मी व्हिडिओ अपलोड करतो. माझा काय टाइम असा ठरलेला नाही, कारण जेव्हा तो तेव्हा तुम्ही काय असं कधी करू शकता जेव्हा तुमच्याकडे ऑडियन्स बेस होतो. आता माझ्या चॅनलवरती दोन ते अडीच लाख फॉलो सबस्क्रायबर आहेत, म्हणजे माझ्याकडे आता बेस आहे. ऑडियन्स मी एकत्र केले, एकट्ठा केले, टुगेदर केले, त्यांना एकत्र जोडलंय. त्यामुळे मी कधीही अपलोड केला व्हिडिओ तरी ती ऑडियन्स बघू शकते, त्यांच्याकडे तो व्हिडिओ आपोआप जाणार, कारण त्यांनी मला सबस्क्राईब केलंय. म्हणजे ऑब्व्हियसली युट्यूब त्यांना इम्प्रेशन पाठवणार आणि ते बघणार शंभर टक्के. पण तुम्ही एक सुरुवात करताय म्हटल्यानंतर तुम्ही एक बिगिनर आहात आणि बिगिनर क्रिएटरनी एक टाइम हा सेट केला पाहिजे. असं नाही की व्ह्यूज येतील ह्या अपेक्षेने नाही, पण हा एक चांगला टायमिंग आहे रात्रीचा. आता मी तुम्हाला सांगितलं सात ते अकरा ह्या दरम्यान तुम्ही कधीही करा अपलोड व्हिडिओ, तुम्हाला व्ह्यूज येण्याची शक्यता आहे. व्हायरल होईल असं बोलणार नाही, पण चांगला टायमिंग आहे, हा टायमिंग तुम्ही सेट करा. ओके, I hope की ह्या व्हिडिओमधून चांगलं नॉलेज भेटलं असेल. तर चल भावा, व्हिडिओ करत राहा, डिमोटिवेट होऊ नको, हार नको मानू. असेच व्हिडिओ ह्या चॅनलवरती येणार आहे, तर सबस्क्राईब करून ठेव. ओके, आणि काम करत राहा. धन्यवाद. जय Maharashtra.